मित्रांनो, आज मी पुन्हा एकदा आपल्या कमेंट बॉक्समधील पुढील व्हिडिओ घेऊन आलेलो आहे की ज्यामधून मी तुम्ही विचारलेल्या काही महत्त्वाच्या प्रश्नांची उत्तरे व्हिडिओच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न करत असतो. तुम्हाला देखील तुमच्या अशाच कायदेशीर प्रश्नांची उत्तरे व्हिडिओच्या माध्यमातून घ्यावयाची असतील तर याच व्हिडिओखाली कमेंट करून विचारा. तुमच्या प्रश्नांची उत्तरे पुढील प्रश्नोत्तरे सिरीजच्या व्हिडिओमध्ये नक्कीच दिली जातील. त्याचबरोबर तुम्हाला आमच्यातर्फे कायदेविषयक सल्ला घ्यायचा असेल तर स्क्रीनवर दिसत असलेल्या मोबाईल नंबरवर व्हॉट्सॲप मेसेज करून तुम्ही कॉल बुक करू शकता. त्यासाठी नाममात्र सल्ला फी आकारली जाईल. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? स्वागत आहे तुम्हा सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनेल Law Treasure मध्ये. पहिला प्रश्न आहे की खरेदी दस्तामधील चेक बाउन्स झाला तर खरेदी दस्त रद्द करता येईल का? अनेक वेळा होते काय की जमीन खरेदी घेणारी व्यक्ती जमिनीच्या मोबदल्याच्या रकमेचा चेक देतात आणि तसा त्या चेकचा उल्लेख खरेदी दस्तामध्ये देखील करतात. मग रजिस्ट्री होऊन जाते आणि जमीन मालक दुसऱ्या दिवशी तो चेक बँकेत भरतो, जेणेकरून जमीन विक्रीचे पैसे आपणास मिळून जातील. परंतु मिळते ती फक्त निराशा, कारण चेक देणाऱ्याच्या खात्यामध्ये पुरेसे पैसे शिल्लक नसतात आणि तो चेक बाउन्स होतो. मग आता खरेदी दस्तामधील चेकच बाउन्स झाला तर खरेदी दस्त रद्द करून घेऊ घेऊयात का, असा प्रश्न जमीन मालकाच्या मनामध्ये येतो. परंतु खरेदी दस्तामधील चेक बाउन्स झाला म्हणून खरेदी दस्त रद्द करून घेता येत नाही, कारण कायद्यामध्ये तशी तरतूद नाही. मग यासाठी कायद्यामध्ये काहीच तरतूद नाही का? तर निश्चितच आहे. बघा, कायदा असे म्हणतो किंवा विशेषतः इंडियन कॉन्ट्रॅक्ट ॲक्ट असे म्हणतो की कोणताही करार होण्यासाठी त्याचा मोबदला संपूर्ण, अर्धा किंवा पार्टली म्हणजेच थोडासा दिला किंवा मोबदला देण्याबाबत वचन दिले तरी तो करार पूर्ण करता येतो. मग एखाद्या व्यक्तीने मोबदल्यासाठी चेक दिला म्हणजेच त्याने ते पैसे देण्याचे जमीन मालकाला वचन दिले. मग चेक बाउन्स झाला तर काय करायचे? याचे उत्तर अन्य कायद्यामध्ये आहे. म्हणजेच जर एखादा करार दोन व्यक्तींमध्ये झालेला असेल आणि त्या करारापोटी चेक दिला गेला आणि तो चेक बाउन्स होऊन समोरील पार्टीला पैसे मिळाले नसतील तर त्या पार्टीने कोर्टामध्ये निगोशिएबल इन्स्ट्रुमेंट ॲक्टचे कलम एकशे अडतीस अन्वये केस दाखल करायची असते आणि त्या केसद्वारे ती चेक रक्कम मिळवून घ्यायची असते. मग आणखीन एक प्रश्न आपल्या मनात येणे साहजिक आहे की हा त्या जमीन मालकावर एक प्रकारचा अन्यायच झाला. तर होय, हे मला, तुम्हाला आणि आपणा सर्वांनाच लक्षात येत आहे. त्यामुळेच इंग्रजांच्या काळातले हे कायदे नवीन स्वरूपामध्ये बदलणे आवश्यक आहे. दुसरा प्रश्न आहे की एकाच प्रॉपर्टीचे दोन खरेदी दस्त झालेत, कोणता खरेदी दस्त वैध म्हणजेच कायदेशीर मानला जाईल? अनेक वेळा असेही होत असते की जमीन मालक कपटीपणाने किंवा स्वार्थासाठी एकच प्रॉपर्टी दोन वेगवेगळ्या व्यक्तीला विक्री करते. मग एखादी व्यक्ती प्रॉपर्टी खरेदी तर करते, परंतु त्या प्रॉपर्टीच्या सातबारा उतार्यावर आणि महसुली रेकॉर्डला स्वतः नावची नोंद लावण्याचे विसरून जातो किंवा अन्य एखाद्या कारणामुळे खरेदीदाराचे नाव लावण्याचे राहून जाते. अशा परिस्थितीमध्ये आपल्याच नावची नोंद सातबारा उतार्याला आहे याचा गैरफायदा घेत त्या जमिनीचा मूळ मालक ती प्रॉपर्टी आणखीन एकदा विक्री करतो. मग कोणता खरेदी दस्त कायदेशीर मानला जाईल आणि कोण त्या प्रॉपर्टीचा नक्की मालक असणार असा प्रश्न उपस्थित होतो. निश्चितच जी पहिली म्हणजेच प्रथम खरेदी आहे तीच खरेदी कायदेशीर अशी मानली जाते आणि दुसरी खरेदी ही अवैध आणि बेकायदेशीर अशीच मानली जाते. मग हे कायदेशीर आणि बेकायदेशीर आपणच ठरवायचे का? तर नाही. यासाठी तुम्हाला दिवाणी न्यायालयामध्ये एक जाहीर ठरावाचा दावा दाखल करावा लागेल आणि त्यामध्ये माझा खरेदी दस्त हा वैध आहे किंवा कायदेशीर आहे असा कोर्टाने जाहीर ठराव करून द्यावा, म्हणजेच डिक्लेरेशन करून द्यावे अशी दाद मागावी लागेल. तसेच नंतरचा झालेला खरेदी दस्त हा बेकायदेशीर ठरवावा अशी देखील विनंती तुम्ही या दाव्यामध्ये करणे कायद्याने अपेक्षित आहे. मग आणखीन एक प्रश्न तुमच्या मनात येणे साहजिक आहे की दुसऱ्या खरेदीदाराचा खरेदी दस्त रद्द झाला तर त्याने जमीन मालकाला दिलेल्या पैशाचे काय, ते त्याला परत कसे मिळतील? तर दुसऱ्या खरेदीदाराने जमीन मालकाविरुद्ध भारतीय दंड संहिता अठराशे साठचे कलम चारशे वीस अन्वये किंवा नवीन कायद्यानुसार म्हणजेच भारतीय न्याय संहिता दोन हजार चोवीसचे कलम तीनशे अठरा अन्वये फसवणुकीचा गुन्हा दाखल करणे आवश्यक राहील आणि या गुन्ह्यामध्ये तडजोड झाली तर नवीन खरेदीदाराचे पैसे मूळ मालकाकडून मिळून जातील. त्याचप्रमाणे जर अशी तडजोड होणे शक्य नसेल असे तुम्हाला वाटत असेल तर रक्कम वसुलीसाठी एक दिवाणी दावा दाखल करणे आणि आपले पैसे व्याजासह मिळवून घेणे हा पर्याय नवीन खरेदीदाराकडे राहील. एकाच प्रॉपर्टीचे दोन खरेदी दस्त झाले तर काय करायचे, कोणकोणती कायदेशीर प्रक्रिया अवलंबायची याबाबतचा सविस्तर माहिती देणारा व्हिडिओ चॅनेलवर अगोदरच अपलोड केलेला आहे. त्याची लिंकवर आय बटनवर दिलेली आहे. ज्यादा माहितीसाठी तो व्हिडिओ नक्की पहा. पुढचा प्रश्न आहे की दिवाणी कोर्टामध्ये दावा प्रलंबित असल्यावर मेट्रो रेल्वेचे काम करता येईल का? कायद्याने तसे पाहिले तर फक्त एखादा दिवाणी दावा कोर्टामध्ये प्रलंबित असेल किंवा एखाद्या बाबीस कोर्टाने स्टे किंवा मनाई दिलेली नसेल तर ते काम थांबवले जात नाही किंवा कायद्याने थांबवताही येत नाही. अगदी त्याचप्रमाणे तुमच्या दाव्यामध्ये तुम्ही कोर्टास मनाई मागितली असेल आणि कोर्टाने मेट्रोच्या कामकाजाला स्थगिती किंवा मनाई दिलेली असेल तर मेट्रोचे कामकाज स्थगित होईल. त्याचप्रमाणे मेट्रोसाठी ज्या ठिकाणी भूसंपादन केले जात आहे त्यांना देखील तुमच्या प्रलंबित दिवाणी दाव्याबाबत माहिती देणे किंबहुना अर्जाने लेखी कळवणे गरजेचे असते. येथे एक गोष्ट ही देखील लक्षात घेण्यासारखी आहे की जर तुमचा कोर्टामधील दावा मालकी हक्काबाबतचा असेल तर तुम्हाला भूसंपादनाचा देय असलेला मोबदला दाव्याचा अंतिम न्यायनिर्णय होईपर्यंत थांबवला जाईल किंवा सरकार दप्तरी जमा करून ठेवला जातो. त्याचबरोबर जर तुमचा दावा वाटपाबाबत असेल तर मात्र तुमच्या वादाच्या निपटारासाठी तुम्हाला लवादाकडे पाठवण्यात येईल. परंतु कोणत्याही परिस्थितीमध्ये कोर्टाने मेट्रोच्या कामाला स्थगिती दिलेली नसेल किंवा मनाई केलेली नसेल तर मात्र मेट्रोचे कामकाज थांबवता येणार नाही. तर मित्रांनो, अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण तुम्ही विचारलेल्या काही महत्त्वाच्या प्रश्नांची उत्तरे अगदी सोप्या भाषेमध्ये घेतलेली आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण येथेच थांबणार आहोत. पुन्हा भेटू अशाच एका माहितीपर व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.